नगरसेवक असणं आणि प्रशासक असणं अ, एक एक आतमध्ये एक भावना असते बघा की आपण नगरसेवकाशी ज्या पद्धतीने अ, संवाद साधू शकतो किंवा थेट संपर्क साधू शकतो, तर गेल्या चार वर्षामध्ये तुम्हाला तो फरक जाणवला की प्रशासक जाणवला का की प्रशासक आणि नगरसेवक किंवा नगराध्यक्ष असण्याच्या कारभारामध्ये?
लगेच. पूर्ण पूर्ण आपण जेव्हा केव्हा फोन करून सांगायचो त्यावेळी नगरसेवक जातीने लक्ष घालायचे, पण आता फोन कुणाला करायचा हेच कळत नाही. त्यामुळं मग ते सगळे नगरपालिकेचे जे कामकाज आहे ते आमच्या आमच्या दृष्टीनं सध्या तरी शून्य आहे.
हे कशामुळे शून्य आहे म्हणजे?
आता काय त्यांची अं, त्यांची काय अडचण असेल किंवा काय प्रॉब्लेम असेल, आपण काय सांगणार त्यांना.
म्हणजे अधिकारी असल्यामुळं नगर का- परिषदेचा कारभार ढिसाळा चाललाय.
ढिसाळ, पूर्ण ढिसाळ आहे. यापूर्वीचा कारभार खरोखरच चांगला होता की जे आमच्या प्रभागात नाही अशा लोकांना फोन केले, अशा नगरसेवकांना फोन केले तरी ते आमची कामं करत होते.
मग आता अधिकाऱ्यांना फोन करता येतो का?
कुणा नाही ना, कुणाला फोन करायचा तेच माहीत नाही आणि ज्यांचे नंबर आहेत त्यांचे लागत नाहीत. <laughs>